P N G jewellers म्हणजेच पुना गाडगीळ ज्वेलर्स यांचा I P O दहा सप्टेंबरला गुंतवणुकीसाठी खुला होतोय. बारा सप्टेंबरपर्यंत या I P ओमध्ये आपल्याला अर्ज करता येईल. आता कंपनी कशी आणि त्याच्या संदर्भात तीन महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. त्याच्या आधी एक सगळ्यात बेसिक गोष्ट आहे की दोन पी एन जी आहेत, एस्पेशली जे पुण्यात राहतात किंवा ज्यांनी कधीतरी पी एन जीकडनं काही खरेदी केलं आहे, तर बऱ्याच लोकांचं एक कन्फ्युजन असतं, त्यांना वाटतं की दोन्ही एकच आहेत, तर तसं नाही आहे. P N G and sons ज्यांचा लाल कलरचा लोगो आहे तो एक वेगळा ग्रुप आहे, गोविंद गाडगीळ त्याचे प्रमोटर आहेत. आणि ज्याचं साधारण निळ्या रंगाचा लोगो आहे सौरभ गाडगीळ जे किंवा दाजी काकांची जी पिढी आहे, तर त्याच्यामध्ये सौरभ गाडगीळ आता ते लीड करतायत, त्यांचा निळ्या कलरचा लोगो आहे, ते png jewellers. तर या पी एन जी ज्वेलर्सचा I P O येतोय. जे P N G and sons आहेत तर त्यांचं P N G S Gargi fashion jewellery अशा नावाने एस एम ईमध्ये तो लिस्ट झाला होता दोन हजार बावीसमध्ये. तर त्या शेअरनी तर खूप चांगला रिटर्न दिला. मी स्वतः त्यांचे जे सी ई ओ आहेत अमित मोडक, तर I P ओच्या वेळेला त्यांचं त्यांची मुलाखतही घेतली होती आणि लिस्टिंगला पण मी बी एस सीमध्ये गेलो होतो. तर त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला होता. तर या कंपनीचं कसं आहे ते आपल्याला बघायचं आहे. तो शेअर इश्यू प्राईस त्याची तीस रुपये होती, लिस्टिंग त्याचं सत्तावन्न अठ्ठावन्न रुपयाला झालं होतं, आता तो आठशे सत्तर रुपये. तुम्ही P N G S Gargi fashion share price असं जर गुगलला टाकलं तर तुम्हाला लक्षात येईल की कसा तो अगदी दीड पावणे दोन वर्षामध्ये कशा प्रकारची वेल्थ क्रिएट केली. आता तशी वेल्थ त्याच्यामध्ये क्रिएट होईल का हा प्रश्न आहे, त्याचंच उत्तर जाणून घेण्याचा हा प्रयत्न. दहा ते बारा सप्टेंबरपर्यंत अर्ज आपल्याला करायचा आहे. तेरा सप्टेंबरला अलॉटमेंट झाली का नाही ते आपल्याला कळेल. सोळा सप्टेंबरला जर शेअर्स अलॉट झाले असतील तर शेअर्स क्रेडिट होतील डीमॅटमध्ये, नसतील झाले तर रिफंड मिळेल. सतरा सप्टेंबरला लिस्टिंग आहे. प्राईस बँड आहे चारशे छप्पन ते चारशे ऐंशी रुपये. एकतीस शेअर्सचा लॉट आपल्याला घ्यावा लागेल, म्हणजे साधारण चौदा ते पंधरा हजार रुपये जो स्टँडर्ड लॉट साईज असती तर तेवढी गुंतवणूक आपल्याला करावी लागेल. कंपनी कशासाठी I P O आणती, बऱ्याच दोन तीन चार वर्षापासून त्यांचा प्लॅन चालला होता, पण आता फायनली मुहूर्त सापडला आहे. पर्पज काय तर अकराशे कोटी रुपये I P ओच्या माध्यमातून जमा करणार आहेत, जर फुल्ली सबस्क्राईब झाला जो होईल त्यापैकी चारशे कोटी रुपये ते कर्जाच्या परतफेडीसाठी वापरणार आहेत आणि साधारण बारा नवीन स्टोअर्स त्यांना चालू करायचे आहेत. आणि त्यांनी म्हणलं की जनरल कॉर्पोरेट पर्पज असं तीन गोष्टींसाठी ते पैसे वापरणार आहेत. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे, कर्ज परतफेडीसाठी पैसे वापरतात ते चांगलं आहे, कारण का पी एन जी त्यांचं लोन आहे, म्हणजे चारशे कोटी म्हणजे तसा मोठा आकडा आहे. तर जर ते लोन त्यांनी परतफेड केली तर तेवढं जे काही चाळीस पन्नास कोटी रुपये त्यांचं व्याजापोटी जातात ते दरवर्षी वाचतील. आणि एकदा ते कर्जाचं टेन्शन गेलं की मग प्रमोटर चांगल्या पद्धतीने पूर्ण व्यवसायावर लक्ष केंद्रित करू शकतील.
आता ग्रुपचा ट्रॅक रेकॉर्ड जर आपण बघितला तर गणेश गाडगीळ यांनी अठराशे बत्तीस अठराशे बत्तीस म्हणजे जवळपास आता किती एकशे नव्वदपेक्षा जास्त वर्ष झाले, तर सांगलीमध्ये हा व्यवसाय चालू केला. पी एन जी हे दोन्ही P N G quality, design आणि त्यांच्या जे काही म्हणजे कुठल्याही प्रकारचं या या व्यवसायात कसं आहे, सराफ व्यवसायामध्ये ज्वेलरी बिझनेसमध्ये फसवणूक न करणं म्हणजे प्रामाणिकपणा ह्याला इंटिग्रिटीला खूप महत्त्व आहे. तर दोन्ही पी एन जी त्याच्यासाठी ओळखले जातात. तर ही एक चांगली गोष्ट आहे, म्हणजे तो ब्रँड त्याच्यामुळेच झाला. एकशे नव्वद वर्ष टिकलेत आणि एवढं हजारो कोटीमध्ये सेल करतायत, तर त्याचं कारण असते. आपल्यापैकी बरेच लोक काही घ्यायचं झालं तर पी एन जी वगैरे असे ब्रँड आपण प्रिफर करतो, तर त्यापैकी रेप्युटेड ब्रँडपैकी पी एन जी नक्कीच आहे. व्यवसायाचा विचार केला तर पस्तीस त्यांचे स्टोअर्स आहेत, त्याच्यापैकी मला वाटतं तेहतीस भारतात आहेत, एक अमेरिकेत आहे आणि एक दुबईमध्ये. अकराशे बावन्न कर्मचारी आता त्यांच्याबरोबर काम करत आहेत. त्याच्यानंतर जे पारंपरिक जे दागिने आहेत त्याच्याबरोबरच प्रथा, योद्धा किंवा पी एन जी सॉलिटेअर अशा माध्यमातून त्यांनी जे नवीन पिढीला कसे दागिने लागत आहेत, डायमंड असेल किंवा डेली यूजसाठी काही असेल, तर असे वेगवेगळे ब्रँड त्यांनी तयार केले. त्याचा अर्थ काय की म्हणजे फक्त ते एका ट्रॅडिशनलवर अडकून पडले नाहीत, तर डायव्हर्सिफाय करतात, ही एक चांगली गोष्ट आहे. सेल्सचा विचार केला तर तीन वर्षाची सेल्स साधारण चार ते सहा हजार कोटीच्या रेंजमध्ये आहेत. आता हे दोन ठिकाणी दोन वेगवेगळे फिगर्स आहेत. तर प्रॉफिट आफ्टर टॅक्सचा विचार केला तर एकोणसत्तर कोटी, त्यानंतर त्र्याण्णव पॉईंट सात कोटी आणि एकशे चोपन्न कोटी असं मागच्या तीन वर्षाचं प्रॉफिट आफ्टर टॅक्स यांचा. आता या I P ओमध्ये गुंतवणूक करायची का नाही ते ठरवताना तिसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे व्हॅल्युएशन. तर साधारण मार्केट कॅप होईल साडेसहा हजार कोटी. रिटर्न ऑन इक्विटी यांचा चांगला आहे अठ्ठावीस टक्के, ब्रँड आहे त्याच्यामुळे तो रिटर्न ऑन इक्विटी आहे. प्रॉब्लेम फक्त एवढाच आहे की पी रेशो जास्त आहे, म्हणजे एक्सपेन्सिव्ह आहे. जो मी पी एन जी एस गार्गीचा त्यांचा इंटरव्ह्यू घेतला होता त्याच्यामध्ये याच्यामध्ये फरक काय सांगतो तुम्हाला. तो जो I P O आला होता तो साधारण सात आठ पीच्या म्हणजे इतका स्वस्त व्हॅल्युएशनला आला होता, त्याच्यामुळे ती वेल्थ त्याच्यामध्ये क्रिएट झाली. आता यांनी काय केलं आहे की हा बेचाळीस पीला असल्यामुळं म्हणजे हा स्वस्त नक्कीच नाही आहे, तर थोडं म्हणजे एक्सपेन्सिव्ह आहे असंच म्हणायला पाहिजे. पंचवीसच्या वर जर पी असेल तर एक्सपेन्सिव्ह आहे, महाग आहे, त्याच्यामुळे यांचं पी बेचाळीस आहे. तर तशा पी एन जी एस गार्गीमध्ये जी वेल्थ क्रिएट झाली म्हणजे दोन वर्षामध्ये पावणे दोन दोन वर्षामध्ये किती तीस रुपये इश्यू प्राईज आणि आता आठशे नऊशे रुपये, म्हणजे तीस पट शेअर वाढला. तसं याच्यामध्ये शंभर टक्के होणार नाही. पण शेवटी तुमचा कॉल आहे, तुम्हाला काय वाटतंय की लाँग टर्मसाठी वेल्थ क्रिएट होईल किंवा आता टेम्पररीचा विचार केला तर एकशे चौऱ्याऐंशी रुपयाचा ग्रे मार्केट प्रीमियम मिळतोय, म्हणजे साधारण आजच्या जी एम पीनुसार अडतीस टक्के लिस्टिंग गेन मिळू शकतो. तर शेवटच्या दिवशी कितपत ओव्हर सबस्क्राईब होतोय जी एम पीचा ट्रेंड काय आहे ते बघून लिस्टिंग गेनसाठी करायचं का नाही हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. लाँग टर्मसाठी गुंतवणूक करायची का नाही तर व्हॅल्युएशन हा एक कन्सर्न आहे, तर तो विषय लक्षात घेऊन व्हॅल्युएशन जास्त असल्यामुळे काय होऊ शकतं की टाईम करेक्शन चार पाच वर्ष झाले आणि काहीच रिटर्न मिळालं नाही असं होऊ शकतं. तर या तिन्ही गोष्टींचा विचार करून I P ओमध्ये गुंतवणूक करायची का नाही ते तुम्हाला ठरवता येईल.